झटपट होणारे हे मोदक आहेत आणि तेही बिना पाकाचे आहेत, जे पाक करण्याची झंझट नाही किंवा चेक करण्याची झंझट नाही आणि तेही घरच्या साहित्यांमध्ये कसे बनवले, चला तर बघूया. त्यासाठी इथे मी एक वाटी भाजलेले चणे घेतले, त्याच्या साली होत्या त्या काढून टाकल्या. चणे जे भेलीत वापरतात तेच एका मिक्सरच्या भांड्यात ते घेतले. पाव वाटी काजूगर, पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट, अर्धा वाटी साखर घेतली, 2 वेलच्या, थोडं जायफळ सर्व एकत्र वाटून बारीक पावडर केली. ते वाटताना त्यात 4 चमचे साजूक तूप घातले, म्हणजे तूप सगळीकडेच व्यवस्थित लागतं. एका जाड बुडाच्या भांड्यात किंवा कढईत 2 चमचे तुपावर हे वरील मिश्रण 5-6 मिनिटं मंद आचेवर ते परतून घेतले, म्हणजे साखर विरघळून पाकही तयार होतो. आणि ते ढवळत असताना त्यात 3-4 चमचे दूध घातले, म्हणजे पाक तयार होऊन आपले हे मोदक छान होतात, हलके व खुसखुशीत होतात, चिवट होत नाहीत. अजून 2-3 मिनिटं ढवळून मिश्रणाचा गोळा होतो की नाही आपण चेक करायचा असतो आणि तूप ही वेगळं सुटायला लागतं तेव्हा गॅस बंद केला. एकूण 9-10 मिनिटं झाली परतवण्यासाठी. आता वरील मिश्रण हे परातीमध्ये पसरून घेतलेलं आहे, जेणेकरून 10-15 मिनिटात ते हलकं कोमट होतं. आता तूप घेतलेलं आहे, मोदकचा साचा घेतलेला आहे आणि हे आता हलकं गरम असल्यामुळे मी थोडंसं आता हाताने मळून घेत आहे, म्हणजे मोदक छान असे एकसारखे स्मूथ दिसतात, गुळगुळीत दिसतात, असे खडबडीत दिसत नाहीत मळल्यामुळे. मोदकाच्या साच्याला तुपाचा हात लावून घेतला आणि मोदक हे वळून घेतले. हे झटपट होणारे मोदक असे सर्व बनवून घेणार आहे. असे मोदक मी गणपतीच्या नैवेद्यासाठी बनवले होते. मिठाई आणण्यासाठी वेळ नव्हता म्हणून मी हे मोदक घरच्याच साहित्यात बनवले.
मोदक बनवण्याची प्रोसेस होती ती सुरुवातीची, ती व्हिडिओ शूट करता आली नाही मला, कारण तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे.
कारण व्हिडिओ शूट करताना वेळ जातो म्हणून मी नंतर असं वाटलं की हा व्हिडिओ आपण थोडासा का होईना पण थोडंसं सांगून शेअर करता येईल, म्हणून मग मी अर्ध्यावट प्रोसेस असतानाच मग शूटिंग करायला घेतली, म्हणून ती पूर्ण प्रोसेस दाखवता आली नाही. असे सुबक असा मोदक मी साच्यामधून काढून घेतला. वाटतायत ना दुकानात मिळतात तसे किंवा बाजारातून आपण विकतचे आणतो मोदक तसे, आणि चव ही अप्रतिम लागते. हे असे मोदक घरी नक्की बनवून बघा, कारण ह्याच्यामध्ये मी बेसन पिठाचा किंवा गव्हाच्या पिठाचा इतर पिठांचा वापर केलेला नाही आहे. अख्खे चणे घेतलेले आहे आणि ते मोदक खाताना अजिबात वाटत नाही की ते चण्यांपासून बनवलेले मोदक आहेत आणि दिसायला पण अगदी सुंदर दिसतात, सुबक असे. आता हे झालेले मोदक, त्यातून एक मोदक आता मी तोडून दाखवत आहे. अगदी अप्रतिम झालेले हे मोदक तोंडात घालताच विरघळणारे असे मऊसूत झालेले आहेत. कोणाला वाटणारही नाही की हे घरच्या साहित्यांपासून बनवलेले आहेत. दुधाचा वापर करत नसाल तर ह्यात मलाई घालूनही छान लागतात मोदक. नक्कीच बनवून बघा.
आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.